राज्याच्या क्रीडाप्रेमींना मोठी भेट. तेवीसव्या छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडले. यावेळी मोठी घोषणा करत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आयोजित होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी दरवर्षी एक कोटी निधी देण्याचा निर्णय जाहीर केला. या उद्घाटन सोहळ्यात दत्तात्रय भरणे, माणिकराव कोकाटे, Pankaja Munde, सुप्रिया सुळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार.
जरी राज्याचा उपमुख्यमंत्री असलो तर अनेक वर्ष या बारामतीकरांनी मला त्यांचं प्रतिनिधित्व विधिमंडळामध्ये करण्याची संधी दिलेली आहे आणि त्याच्यामुळं माणिकराव, पंकजाताई, दत्तामामा हे सगळेच आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले जे खेळाडू आहेत, जे बारामतीकर नाहीत परंतु बारामतीला आज या खेळाच्या निमित्तानं आलेले आहेत, त्या सर्वांचं तमाम माझ्या बारामतीकरांच्या वतीनं बारामतीचा लोकप्रतिनिधी या नात्याने मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कुठल्याही खरं तर ही पूर्वीची भीमथडी, नंतरची बारामती अशा या नगरीचा प्रवास आज मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून एक वेगळा आगळा क्रीडामय बारामती होण्याचा प्रयत्न करतीये. बारामतीमध्ये खो खोच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, क्रिकेटच्या स्पर्धा असतील, ज्या कोणत्या वेगवेगळ्या मॅरेथॉन असतील, त्यावेळेस बारामतीकर मनापासून प्रतिसाद देत असतात आणि खेळाडू देखील मोठ्या संख्येने येत असतात. वैभवशाली इतिहासाचा साक्षीदार असणारी ही तुमची माझी बारामती नगरी छत्रपती शहाजी महाराज व त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुणे झालेल्या या बारामतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये आम्ही चार स्पर्धा घेत असतो. एक कबड्डी स्पर्धा घेत असतो, एक खो खोची स्पर्धा देखील घेत असतो, एक व्हॉलीबॉलची स्पर्धा घेत असतो आणि एक कुस्तीची स्पर्धा घेत असतो. आणि त्याला राज्य सरकारकडनं मला आठवत आहे, सुरुवातीला आम्ही पंचवीस पंचवीस लाख रुपये या स्पर्धेच्या करता राज्याच्या वतीनं द्यायचो, परंतु हळूहळू तो आकडा पंच्याहत्तर पर्यंत नेला. मी आज राज्याचा अर्थमंत्री या नात्याने पुढच्या वेळेसपासून ह्या ज्या चार स्पर्धा महाराष्ट्रामध्ये होतील त्याला राज्य सरकारतर्फे एक करोड रुपये त्या ठिकाणी मी जाहीर करतो. कारण शेवटी खेळ चांगला झाला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठं काटकसर होता कामा नये, त्याच्यामध्ये जादा खर्च देखील होता कामा नये, खेळाडूंना देखील त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. मला आठवतंय सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्पर्धा व्हायच्या त्यावेळेस खेळाडूंची अवस्था काय
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.